मित्रांनो, तुम्हाला कमिट नावाचा ब्राउझर माहिती असेल. सध्या या कमिट ब्राउझरची खूपच चर्चा जगभरामध्ये आहे. हा कमिट ब्राउझर जो आहे तो परप्लेक्सिटीने तयार केलेला आहे. परप्लेक्सिटी हे एक असं ए I model आहे की जे तुम्हाला खूप चांगल्या प्रकारच्या ऍक्टिव्हिटीज करायला मदत करतं. परप्लेक्सिटी एक पॉवरफुल आहे आणि त्याच परप्लेक्सिटीचा हा कमिट नावाचा ब्राउझर आहे. हा कमिट ब्राउझर तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकतात. फर्स्ट टाइम जेव्हा तुम्ही त्याला डाउनलोड करायचा विचार करतात त्यावेळेला तुम्हाला तो डाउनलोड करताना एक वेटिंग लिस्ट पहिले जॉईन करावी लागते आणि एक दोन दिवसात तुम्हाला त्याची लिंक ऍक्टिव्हेट मिळून जाते आणि मग तुम्ही त्याला डाउनलोड करून तुमच्या मशीनमध्ये सहज इन्स्टॉल करू शकता. आता हा कमिट ब्राउझर जो आहे तो फक्त ब्राउझर म्हणून नाही वापरता येत, तर तो एक आपल्याला एक चांगला असिस्टंट म्हणून देखील वापरता येतो. म्हणजे आपल्याला ब्राउज करत असताना एखादी ऍक्टिव्हिटी जी आहे तो स्वतः करून देऊ शकतो. म्हणजे कसं बघा, तुम्ही समजा शॉपिंग करतायत, ऑनलाईन शॉपिंग, तर तुम्हाला प्रॉडक्ट तो सर्च करून देईल. तुम्ही सांगाल तर तो सिलेक्टेड प्रॉडक्ट तुम्हाला शॉ शॉपिंग कार्टमध्ये ऍड करून देईल. एवढंच नाही तर तुमचा तो चेकआउट ऍक्टिव्हिटीज पण पूर्ण करेल, तुमचा ऍड्रेस वगैरे सगळं फिल करून देऊ शकतो. इवन तो पेमेंट देखील तुमच्यासाठी करू शकतो. म्हणजे सगळं काही तो स्वतः करू शकतो. हा कमिट ब्राउझर जर आपण आपल्या डिजिटल मार्केटिंगमध्ये यूज केला तर नक्कीच खूप तो आपल्याला उपयुक्त ठरू शकतो आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याचा उपयोग करून घेणार आहोत. Facebook Page ही डिजिटल मार्केटिंग मधली एक ऍक्टिव्हिटी आहे. तुम्ही तुमच्या बिझनेसचं एक Facebook Page तयार करा आणि मग त्याच्या थ्रू तुम्हाला मेटावर ऍड्स वगैरे मॅनेज करता येतात. आज आपण Facebook Page बनवण्यासाठी या कमिट ब्राउझरची मदत घेणार आहोत. हा कमिट ब्राउझर जो आहे तो तुम्हाला कशा पद्धतीने Facebook Page बनवताना मदत करू शकतो हे बघितल्यानंतर तुम्ही नक्कीच सरप्राईज व्हाल. शंभर टक्के तुम्हाला आजची व्हिडिओ आवडेलच. आणि जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा, हाईप करा, तुमच्या मित्रांमध्ये ही व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर मग चॅनलला सबस्क्राईब देखील करून घ्या. चला आता आपण प्रॅक्टिकली बघूयात कमिट ब्राउझर. मी तुम्हाला कमिट ब्राउझर इन्स्टॉल कुठून करायचा वगैरे तेही दाखवतो आणि प्रॅक्टिकली कमिट ब्राउझरचा उपयोग आपण आपला Facebook Page बनवण्यासाठी कशा पद्धतीने करू शकतो हे देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण बघा आणि शेवटपर्यंत बघितल्यानंतर तुम्ही स्वतः कमिट ब्राउझर इन्स्टॉल करून घ्या तुमच्या मशीनमध्ये आणि वापरून बघा. चला आता आपण बघूयात कमिट ब्राउझर वापरून Facebook Page कसं तयार करायचं. मित्रांनो, सगळ्यात आधी आपल्याला कमिट ब्राउझर जो आहे तो आपल्या मशीनमध्ये इन्स्टॉल करावा लागेल आणि मग तो इन्स्टॉल कसा करायचा हे आपण थोडक्यात आता बघणार आहोत. त्यासाठी तुम्ही इथे गुगलवर जा आणि गुगलमध्ये तुम्ही सर्च करा commit browser. Commit browser, okay. हा जो कमिट ब्राउझर आहे त्याला तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. कमिट ब्राउझर डाउनलोड असं तुम्ही सर्च करा आणि ही जी वेबसाईट आहे परप्लेक्सिटीची त्याच्यावर तुम्ही येणार. इथे पहिल्यांदा तुम्ही जेव्हा या पेजवर येत आहेत त्यावेळेला तुम्हाला असं गेट कमिट हे बटन दिसणार नाही. इथे तुम्हाला जॉईन वेट लिस्ट असं बटन दिसेल. तुम्ही वेटिंग लिस्टला पहिले जॉईन करून घ्या आणि एक ते दोन दिवसात तुम्हाला असं बटन दिसेल. म्हणजे तुम्ही पुन्हा त्या वेबसाईटवर दोन दिवसात गेलात की तुम्हाला हे गेट कमिट बटन दिसेल किंवा हे इथे डाउनलोड ऑप्शन आहे. तुम्ही गेट कमिटला क्लिक करा, डाउनलोड करा. कमिट ब्राउझर डाउनलोड झाल्यानंतर नॉर्मली जसा डाउनलोड करतो आपण एखादा सॉफ्टवेअर तसा तो डाउनलोड होईल आणि डाउनलोड झाल्यानंतर तुम्ही त्याला इन्स्टॉल करून घ्या. कमिट ब्राउझर इन्स्टॉल केल्यानंतर मग आपण आता त्याचा उपयोग करणार. आता हे कमिट ब्राउझर जे आहे ते मी इथून सुरू करतो बघा. आणि या कमिट ब्राउझरमध्ये आपल्याला आज आता Facebook Page कसं तयार करायचं हे बघणार आहोत आपण. आता मी माझी फेसबुकची जी साईट आहे ती कमिटमध्ये ओपन केलेली दिसते बघा. या ठिकाणी फेसबुक डॉट कॉमवर गेलो, हे माझं अकाउंट आहे आणि या ठिकाणी मी आता कमिट ब्राउझरच्या मदतीने एक Facebook Page क्रिएट करतोय. ठीक आहे, Facebook Page बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं बघा. आता मी वेबसाईट ऑलरेडी सुरू केलेली आहे, मी असिस्टंट सुरू करतो बघा. या ठिकाणी तुम्हाला दोन प्रकारचे असिस्टंट दिसत आहेत. हा तुमचा पहिला जो आहे हा बेसिक असिस्टंट आहे, इथे तुम्ही चॅट करण्यासाठी टाईप करू शकतात आणि दुसरा जो आहे तो व्हॉइस असिस्टंट आहे. ठीक आहे, आता मी त्याला इथे सांगतो की मला एक Facebook Page क्रिएट करायचं आहे आणि त्या पेजवर मला घेऊन चल. ठीक आहे, मग मी त्याला सांगतो start Facebook page from from menu. Okay, मी त्याला सांगतोय start Facebook page from menu, किंवा मी त्याला असं सरळ सांगतो मला क्रिएट करायचं आहे, I want to create Facebook page from menu. Okay, start it. त्याला सांगतो ते सुरू कर. ओके, बघूयात आपण आता तो काय ॲक्टिव्हिटी करू शकतो. तर मी त्याला सांगितलं की Facebook Page मला बनवायचं आहे आणि तू सुरू कर. आता बघा तो मेनूमध्ये गेला, बघा ॲटोमॅटिक जातोय तो. आता मी काहीही करत नाही आहे, मी माऊस जो आहे तो कम्प्लिटली आयडियल आहे. तुम्ही बघा हा माऊस पॉइंटर तुम्ही बघा इथे आहे, मी त्याला बिलकुल हात पण लावत नाही आता. आणि तो आता तुम्हाला त्या पेजवर घेऊन आला आहे बघा, क्रिएट पेजवर घेऊन आला आहे आणि इथून पुढच्या गोष्टी आपण आता करू शकतो. आता तुम्हाला पेजला काय नाव द्यायचं आहे ते तुम्ही इथे टाईप करू शकता. ज्या ज्या गोष्टी तुम्हाला जमतायत ते तुम्ही टाईप करा किंवा त्यालाही सांगू शकता तुम्ही की पेज नेम हे टाईप कर म्हणून, तो टाईप करून देऊ शकतो. बघा मी सगळंच त्याला सांगतो. मी त्याला सांगतो की पेजला काय नाव द्यायचं आहे आपल्याला, ते मी त्याला इथे द्यायला सांगतो. मी त्याला सांगतो give page name, page name as A I Marketing Mind page. ठीक आहे, मी त्याला सांगितलं give page name as A I marketing page. बघूयात आपण तो इथे पेज नेममध्ये हे नाव टाईप करतो का बघा. आता तो स्वतः त्या ठिकाणी जाईल आणि पेजला नाव देऊन टाकेल. बघा तिथे टाईप होईल. बघा आता पेज नेमच्या जागेवर आपण जे सांगितलं आहे त्यांनी टाईप केलं बघा A I marketing mind page. ठीक आहे, हो आले बघा त्या ठिकाणी. आता कॅटेगरी जी आहे ती इथे ड्रॉपडाऊनमधून तुम्हाला सिलेक्ट करता येईल. इथे मी मार्केटिंग असं टाईप करतो आणि त्याच्यामध्ये मार्केटिंग एजन्सी, मार्केटिंग सर्व्हिस काय जे आपल्याला पाहिजे असेल आपण मी इथे मार्केटिंग एजन्सी असं सिलेक्ट करतो. ठीक आहे, आणि आता इथे मला माहिती नाही की बायोमध्ये काय टाईप करायचं आहे, तसं ऑप्शनल आहे, तुम्ही ब्लँक सोडून दिला तरी चालेल, पण मी त्याला सांगतो की बायोमध्ये काहीतरी इन्फॉर्मेशन लिहून टाक. ठीक आहे, मी त्याला सांगतो इथे write write some information related to digital marketing in bio option. Okay, मी त्याला सांगतो की बायो ऑप्शनमध्ये काहीतरी लिहून टाक. बघू आपण तो बायो ऑप्शनमध्ये जाईल बघा आता, आणि तो त्या ठिकाणी काही इन्फॉर्मेशन लिहून टाकेल बघा. बघा आता तो बायोमध्ये गेला आणि त्याने टाईप केलं बघा तिथे passionate about unlocking the power of digital marketing, helping brands grow online through the latest A I tools, strategies and creative marketing solutions. Okay, आता इथून पुढे काय करायचं, सपोज मला माहिती नाही आहे. आता मी काय करतो, थोडा वेळ त्याच्या व्हॉइस असिस्टंटची मदत घेतो. बघा आता व्हॉइस असिस्टंट कुठून सुरू करायचं बघा, हे जे वरती बटन दिसतंय जिथे मी आता माऊस पॉइंटर नेला आहे तिथे क्लिक करा, व्हॉइस असिस्टंट सुरू होईल. हॅलो,
नमस्ते, कैसे नमस्ते, कैसे हैं आप?
नमस्ते, आ, आ, मैं बढ़िया हूँ. आप मुझे बताइए, मैं यहाँ पे एक फेसबुक का पेज क्रिएट कर रहा हूँ, मैंने कुछ इन्फॉर्मेशन भर दी है, आप स्क्रीन पे देख रहे हो, तो आगे मुझे क्या करना पड़ेगा अभी बताइए.
अब आपने जो पेज का नाम और कैटेगरी डाली है वो सही लग रही है। अगला स्टेप ये होगा कि आप क्रिएट पेज बटन पर क्लिक कर देंगे। उसके बाद आप पेज की प्रोफाइल फोटो और कवर फोटो जोड़ सकते हैं और आगे कुछ ज़्यादा जानकारी जैसे कॉन्टैक्ट डिटेल्स या वेबसाइट लिंक भी जोड़ सकते हैं। फिर आपका पेज पूरी तरह से तैयार हो जाएगा और लोग उसे देख पाएंगे।
ओके ओके, धन्यवाद. बघा आता त्याने मला सांगितलं की तुम्ही क्रिएट पेजला क्लिक करा आणि पुढचंही त्याने मला सांगितलं की तुम्हाला आता प्रोफाईल पिक्चर वगैरे असं भरायचं आहे. चला आता मी क्रिएट पेजवर पहिल्यांदा क्लिक करून घेतो. क्रिएट पेजला क्लिक केल्यानंतर आता तो हे पेज क्रिएट करून देईल आणि आता बघूयात आपण पुढे कुठे जातो तो. बघा आता आता तो नेक्स्ट पेजवर आलेला आहे आणि या पेजवर इथे आपल्याला काही कॉलम दिसतात बघा, कॉन्टॅक्ट, फोन नंबर, हां, त्याच्यानंतर इथे दिसते बघा त्याला ईमेल I D द्यायचा आहे, लोकेशन द्यायचं आहे, सिटी, टाऊन, झीप, हां, तुमचे आवर्स कसे असतील बिझनेसचे ते तुम्हाला द्यायचे. आता आपल्याला ही बेसिक माहिती दिसते पण तरीही आपण त्याची मदत या ठिकाणी घेऊ शकतो की आता मी हा फॉर्म कसा फिल करू, मला मदत कर. मी पुन्हा व्हॉइस असिस्टंटला विचारतो की आता पुढे मी काय करायचं आहे. ठीक आहे, नमस्ते.
हाँ, बोलिए, मैं आप हाँ, बताइए, मैं आपकी कैसे मदद कर सकता हूँ?
अभी स्क्रीन के ऊपर जो इंफॉर्मेशन दिख रही है, मुझे गाइड करो, वहाँ पे मुझे क्या इंफॉर्मेशन फिल करनी है.
आपने एक Facebook Page बना लिया है और अब आपको उसमें डिटेल्स भरनी है ताकि लोग आसानी से आपसे जुड़ सके. सबसे पहले आपको अपनी वेबसाइट, फ़ोन नंबर, ईमेल और एड्रेस जैसी बेसिक जानकारियां भरनी होंगी. उसके बाद अगर आपके बिजनेस के काम करने के घंटे फिक्स हैं तो उन्हें भी सेट कर सकते हैं. इससे आपका पेज ज़्यादा प्रोफेशनल लगेगा और लोगों को आपके बारे में जानकारी आसानी से मिल जाएगी.
ओके, ठीक है ठीक है. अभी देखिए, मेरी बिजनेस की कोई वेबसाइट है नहीं, तो यहाँ पे वेबसाइट कॉलम में मैं क्या फिल कर सकता हूँ?
अगर आपकी कोई वेबसाइट नहीं है तो आप उस कॉलम को खाली छोड़ सकते हैं, या फिर अगर आप किसी सोशल मीडिया प्रोफाइल जैसे Instagram या लिंक्डइन का इस्तेमाल करते हैं तो उसका लिंक भी दे सकते हैं.
ओके, गुड.
इससे लोग आपके बिजनेस के बारे में और जानकारी पा सकेंगे.
जी जी, ओके ओके ओके.
अगर ठीक है.
अभी ये फ़ोन नंबर कॉलम को भी मैं ब्लैंक छोड़ सकता हूँ?
हाँ, अगर आप फ़ोन नंबर नहीं देना चाहते तो उसे भी खाली छोड़ सकते हैं.
ओके,
बाद में जब आपको लगे कि नंबर देना ठीक है तब आप उसे अपडेट कर सकते हैं.
गुड.
अभी जितनी जानकारी देना चाहते हैं उतनी ही भरें.
ओके, ठीक है. अभी यहाँ पे मैं इंफॉर्मेशन भरता हूँ, अगर ज़रूरत पड़े तो मैं आपसे बात करता हूँ.
बिल बिल्कुल, जब भी आपको ज़रूरत हो मुझे बता दीजिए.
ओके, आता इथे आपण काही इन्फॉर्मेशन पुन्हा फिल करतो. आता मी सध्या फोन नंबर, वेबसाईट सोडून देतो आणि इथे मी आता अं, माझी बाकीची इन्फॉर्मेशन मी भरतो आता. ठीक आहे, मी आता त्याला विचारतो. हॅलो.
नमस्ते, कैसे हैं आप?
बढ़िया. हाँ, मुझे बताइए, अभी मैंने जो इन्फॉर्मेशन भर दी है, अभी मुझे आगे क्या करना पड़ेगा?
आपने जो डिटेल्स भरी हैं उसके बाद आपको अपनी पेज की बाकी जानकारी पूरी करनी होगी, जैसे कि अपनी सर्विसेज या बिजनेस से जुड़ी और तफसीलें, प्रोफाइल फोटो और काम के घंटे अगर ज़रूरत हो. उसके बाद
वो कहाँ पे होंगे अभी, वो कहाँ पे होंगे, उसके लिए मुझे स्क्रीन देखो, मुझे अभी कौन सा एक्शन लेना है.
अभी आपको नेक्स्ट बटन पर क्लिक करना होगा जो आपको अगले कदम पर ले जाएगा.
ओके ओके, मैंने नेक्स्ट, ओके ओके, मैं एक एक बात करता हूँ, अगर आपकी ज़रूरत पड़े तो आपसे पूछता हूँ.
वह
अभी नेक्स्ट पेज पे मैं आ गया, यहाँ पे क्या करना है बताइए मुझे.
अभी आपको अपने पेज की अधिक जानकारी भरनी होगी, जैसे प्रोफाइल फोटो, कवर फोटो और कुछ बेसिक डिटेल्स. इससे लोग आपके पेज से जल्दी जुड़ पाएंगे.
ओके,
अब आप प्रोफाइल फोटो और कवर फोटो अपलोड करने पर ध्यान दें. अगर और कोई दिशा निर्देश चाहिए तो मुझे बताइए.
बढ़िया. हाँ, मुझे एक बात बताइए, अभी ये प्रोफाइल पिक्चर बनाने के लिए मैं अगर Canva software का यूज़ करूँ तो ठीक रहेगा?
हाँ बिल्कुल, कैनवा एक बहुत ही अच्छा टूल है प्रोफाइल पिक्चर और कवर फोटो बनाने के लिए।
ओके,
वहाँ आप आसानी से कस्टमाइज कर सकते हैं और अच्छी क्वालिटी की इमेज बना सकते हैं।
बढ़िया,
बस ध्यान रखें कि इमेज का साइज सही हो ताकि वो प्रोफाइल में अच्छे से फिट हो जाए।
ठीक है. मैं अभी अ, यहाँ पे कैनवा शुरू करता हूँ. क्या आप मुझे कैनवा में भी मदद कर सकते हो?
हाँ बिल्कुल, अगर आप कुछ खास डिज़ाइन टिप्स या आइडिया चाहते हैं तो मैं बता सकता हूँ।
ओके.
आप।
बघा मित्रांनो, आहे ना अगदी थक्क करणाऱ्या सगळ्या गोष्टी. आता मी स्टेप बाय स्टेप या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या त्याच्याकडून करून घेऊ शकतो. आता ही व्हिडिओ जी आहे ती या ठिकाणी मी ज्या ऍक्टिव्हिटीज आहे आता त्या त्याच्याकडून करून घेईल आणि पूर्ण Facebook Page जे आहे ते तयार झाल्यानंतर त्याच्यावर पोस्ट कशा टाकता येतील याच्यासाठी आपण पुढची एक व्हिडिओ बनवणार आहोत आणि तिथे देखील आपण ए आयची मदत घेऊन पोस्ट तयार करणे हे आपण बघणार आहोत. आता आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला हा कमिट ब्राउझर जो आहे तो आपल्याला किती सुंदर मदत या ठिकाणी करू शकतो. आता प्रत्येक गोष्टीमध्ये तो मदत करेल. आता मी समजा कॅनवामध्ये गेलो, कव्हर पेज बनवायचं आहे तिथे मदत करेल, अपलोड डाउनलोड करायचं आहे तिथे मदत करेल, प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्ही बघितलं. आता आता या सगळ्या गोष्टी पूर्ण मी तुमच्या समोर करणं म्हणजे व्हिडिओ खूप मोठी होणं होईल आणि एवढा वेळ प्रत्येकाजवळ नसतो या सगळ्या गोष्टी बघणं. आता तुमच्या लक्षात येऊन गेलंय प्रॅक्टिकली कशा पद्धतीने ए आयची मदत घेता येऊ शकते. आता मी हे Facebook Page पूर्ण करून ठेवेल आणि नेक्स्ट टाइम आपण याच्यामध्ये पोस्ट कशा पद्धतीने टाकायच्या ते बघणार आहोत. बघा मित्रांनो, ए आय हा आपला किती सुंदर असिस्टंट होऊ शकतो आणि डिजिटल मार्केटिंगच्या ऍक्टिव्हिटी किती चांगल्या प्रकारे आपण करू शकतो. तर आज आपण या ठिकाणी आता थांबणार आहोत आणि पुन्हा आपण भेटणार आपल्या पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.